मित्रांनो, तुम्ही कधी अशा आयुष्याचा विचार केला आहे का जिथे तुम्ही कमावलेला प्रत्येक रुपया तुमच्याकडेच राहील? हे स्वप्नासारखं वाटतं ना? कोणतीही कपात नाही, कोणतीही किचकट फॉर्म भरायची गरज नाही, फक्त तुमची कष्टाची कमाई थेट तुमच्या खिशात. ही कल्पना फक्त एक कल्पना नाही, जगातील काही देशांनी ती प्रत्यक्षात आणली आहे. त्यांना करमुक्त किंवा कमी कर असलेले देश म्हणतात. या ठिकाणांनी आपल्या नागरिकांकडून वैयक्तिक आयकर न घेता आपला संपूर्ण देश चालवण्याचा मार्ग शोधला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की ते रस्ते कसे बांधतात, दवाखाने कसे चालवतात आणि त्यांच्या शहरांना सुरक्षित कसे ठेवतात या मोठ्या उत्पन्नाच्या स्रोताशिवाय. ही एक आकर्षक संकल्पना आहे जी सरकारला निधी कसा मिळतो याबद्दलच्या आपल्या पारंपरिक समजाला आव्हान देते. लोकांना या देशांकडे आकर्षित होण्याचे मुख्य कारण म्हणजे ते देत असलेले अविश्वसनीय आर्थिक स्वातंत्र्य. कल्पना करा की तुम्ही तुमचा पगार कमावला आहे आणि सरकार किती घेईल याचा हिशोब करण्याची गरज नाही. यामुळे व्यक्तींना अधिक बचत करता येते, अधिक गुंतवणूक करता येते आणि शेवटी अधिक वेगाने संपत्ती निर्माण करता येते. उद्योजक आणि कुशल व्यावसायिकांसाठी हे एक मोठे आकर्षण आहे. यामुळे जगभरातील प्रतिभेला तिथे स्थलांतरित होण्यासाठी प्रोत्साहन मिळते. ते त्यांचे कौशल्य आणि व्यवसाय सोबत घेऊन येतात. प्रतिभा आणि भांडवलाच्या या प्रवाहामुळे एक चैतन्यमय, गतिशील अर्थव्यवस्था निर्माण होते. तुम्ही जे कमावता ते तुमच्याकडेच राहील हे आश्वासन एक शक्तिशाली प्रेरणा आहे आणि या अद्वितीय राष्ट्रांच्या आर्थिक मॉडेलचा तो आधार आहे. हे एक सोपे पण शक्तिशाली आश्वासन आहे. पण कोणताही देश आयकरेशिवाय कसा टिकू शकतो? इतकेच काय, भरभराट कशी करू शकतो? हा पर्यायी महसूल स्रोत शोधण्याचा प्रश्न आहे. या सरकारांना पैसे कसे कमवायचे याबद्दल खूप हुशार आणि सर्जनशील असावे लागते. व्यक्तींवर कर लावण्याऐवजी ते कंपन्यांवर विशिष्ट दराने कर लावू शकतात किंवा ते विशिष्ट वस्तू आणि सेवांवर, विशेषतः चैनीच्या वस्तूंवर किंवा आयात केलेल्या वस्तूंवर जास्त कर लावू शकतात. काही देशांना तेल आणि वायूसारख्या नैसर्गिक संसाधनांचे वरदान लाभले आहे आणि या संसाधनांच्या विक्रीतून मिळणारे उत्पन्न संपूर्ण सरकारच्या कामकाजासाठी पुरेसे असते. राष्ट्रीय अर्थसंकल्पाबद्दल विचार करण्याची ही एक वेगळी पद्धत आहे जी सामान्य नागरिकांवरील ओझे कमी करते. करमुक्त प्रणालीचे आकर्षण केवळ वैयक्तिक बचतीपुरते मर्यादित नाही, ते सरकार आणि त्याचे लोक यांच्यात एक वेगळे नाते निर्माण करते. जेव्हा नागरिकांना कराची सतत चिंता नसते तेव्हा ते सरकारला त्यांच्याकडून काहीतरी घेणारी संस्था म्हणून कमी आणि संधी उपलब्ध करून देणारी संस्था म्हणून अधिक पाहू शकतात. यामुळे अधिक सकारात्मक आणि सहकारी समाज निर्माण होऊ शकतो.
सरकारने आपल्या पर्यायी उत्पन्नाचे स्रोत प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी अत्यंत कार्यक्षम आणि व्यवसाय कुशल असले पाहिजे. हा एक उच्च जोखीम असलेला खेळ आहे, जिथे आर्थिक शिस्त केवळ एक धोरण नसून जगण्यासाठी एक गरज आहे. ही अद्वितीय आर्थिक रचना सरकार आणि जनता दोघांनाही समृद्धीच्या समान ध्येयासाठी कार्य करण्यासाठी एक शक्तिशाली प्रोत्साहन निर्माण करते. चला, काही वास्तविक उदाहरणे पाहूया. संयुक्त अरब अमिरात, विशेषतः दुबईचे उदाहरण घेऊया. हे एक असे शहर आहे जे वाळवंटातून उभे राहिले आहे असे दिसते. तेथे चमकदार गगनचुंबी इमारती आणि जागतिक दर्जाची पायाभूत सुविधा आहेत. त्यांनी हे कसे केले? युएई मध्ये वैयक्तिक आयकर नाही. सरकारची संपत्ती प्रामुख्याने त्याच्या विशाल तेल आणि वायू साठ्यातून येते. दशकांपासून या नैसर्गिक संपत्तीने रस्ते आणि विमानतळांपासून ते शाळा आणि रुग्णालयांपर्यंत सर्व गोष्टींना निधी दिला आहे. या व्यतिरिक्त त्यांनी आपल्या अर्थव्यवस्थेचे चतुराईने वैविध्यीकरण केले आहे. ते पर्यटन, वित्त आणि लॉजिस्टिक्ससाठी एक जागतिक केंद्र बनले आहेत. या क्षेत्रांमधून शुल्क, कॉर्पोरेट कर आणि वस्तू व सेवांवरील मूल्यवर्धित कर द्वारे महत्त्वपूर्ण महसूल मिळवतात, जो कराचा एक वेगळा प्रकार आहे. दुसरे एक मनोरंजक प्रकरण म्हणजे मोनेको, फ्रेंच रिव्हिएरावर असलेला एक छोटा पण अविश्वसनीयपणे श्रीमंत देश. मोनेको आपल्या रहिवाशांवर आयकर लावत नाही. त्याची रणनीती युएई पेक्षा वेगळी आहे. मोनेकोने स्वतःला अतिश्रीमंतांसाठी स्वर्ग म्हणून स्थान दिले आहे. त्याला आपल्या जगप्रसिद्ध कसिनोमधून, आपल्या भरभराटीच्या पर्यटन उद्योगातून आणि आपल्या रिअल इस्टेट मार्केटमधून, जिथे मालमत्तेचे दर जगात सर्वात जास्त आहेत, लक्षणीय उत्पन्न मिळते. सरकार तंबाखू आणि टपाल सेवांसारख्या क्षेत्रामध्ये अनेक सरकारी मक्तेदारी, मोनोपोलीज देखील चालवते. एक सुरक्षित, आलिशान आणि आकर्षक वातावरण निर्माण करून मोनाको श्रीमंत व्यक्तींना आकर्षित करते, जे आपल्या हद्दीत खूप पैसे खर्च करतात, ज्यामुळे त्यांच्या उत्पन्नावर थेट कर न लावता अर्थव्यवस्थेला चालना मिळते. त्यानंतर केमन बेटे आणि बर्म्युडा सारखे देश आहेत. ही राष्ट्रे ऑफशोर वित्तीय केंद्रे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांना वैयक्तिक आयकर नाही, कॉर्पोरेट आयकर नाही आणि भांडवली नफा कर नाही. त्यांचे आर्थिक मॉडेल आंतरराष्ट्रीय कंपन्यांना आणि श्रीमंत व्यक्तींना वित्तीय सेवा प्रदान करण्यावर आधारित आहे. ते कंपनी नोंदणीसाठी, बँका आणि विमा कंपन्यांसाठी परवान्यांसाठी आणि वस्तूंवरील आयात शुल्कासाठी महत्त्वपूर्ण शुल्क आकारतात. थोडक्यात, ते जागतिक व्यवसायांना त्यांच्या किनाऱ्यावरून काम करणे सोपे आणि कर कार्यक्षम बनवतात.
यामुळे मोठ्या प्रमाणात परदेशी गुंतवणूक आकर्षित होते आणि या आंतरराष्ट्रीय वित्तीय क्रियाकलापांमधून गोळा केलेले शुल्क सरकारच्या संपूर्ण अर्थसंकल्पाला निधी देण्यासाठी पुरेसे असते. हे एक विशेष मॉडेल आहे जे त्यांच्यासाठी खूप चांगले काम करते. या उदाहरणावरून आपल्याला एक स्पष्ट नमुना दिसतो. आयकराशिवाय यशस्वी होणाऱ्या देशांना विशिष्ट फायदे आहेत. त्यांच्याकडे एकतर तेलासारखे मौल्यवान नैसर्गिक संसाधने आहेत किंवा त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेत स्वतःसाठी एक विशिष्ट स्थान निर्माण केले आहे, जसे की लक्झरी पर्यटन किंवा आंतरराष्ट्रीय वित्त. ते भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने देखील लहान आहेत. यामुळे देशाला व्यवस्थापित करणे आणि लहान, अधिक केंद्रित महसूल प्रवाहाने सार्वजनिक सेवांना निधी देणे खूप सोपे होते. त्यांचे यश हे हुशार दीर्घकालीन नियोजन आणि त्यांच्या अद्वितीय सामर्थ्याचा फायदा घेण्याचा परिणाम आहे. ते आपल्याला दाखवतात की हे शक्य आहे, परंतु त्यासाठी विशिष्ट परिस्थिती आणि शिस्तबद्ध दृष्टिकोन आवश्यक आहे. आता आपण चर्चेला आपल्या घरी परत आणूया. आपला महान देश भारत करमुक्त देश बनू शकतो का? हा विचार रोमांचक असला तरी वास्तविकता खूप जटिल आणि आव्हानात्मक आहे. पहिली मोठी अडचण म्हणजे आपली प्रचंड लोकसंख्या. आपण एक अब्ज चाळीस कोटीहून अधिक लोकांचा देश आहोत. इतक्या मोठ्या लोकसंख्येसाठी आरोग्य सेवा, शिक्षण, आपल्या सीमांचे संरक्षण आणि रस्ते व रेल्वे यांसारख्या पायाभूत सुविधांसारख्या आवश्यक सेवा पुरवण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात पैशांची गरज आहे. भारताच्या गरजांचे प्रमाण त्या लहान करमुक्त राष्ट्रांना व्यवस्थापित करण्यासारखे नाही. सरकारचा वार्षिक अर्थसंकल्प लाखो कोटीमध्ये असतो आणि याचा मोठा भाग उत्पन्न आणि इतर प्रत्यक्ष करामधून येतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतात आयकर भरणाऱ्या लोकांची संख्या आपल्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेत आश्चर्यकारकपणे कमी आहे. खूप कमी टक्के नागरिक संपूर्ण देशाच्या प्रत्यक्ष कराचा भार उचलतात. हे उत्पन्न पातळी, कृषी सवलती आणि करचोरी यासह विविध घटकामुळे होते. जर आपण आयकर रद्द केला तर सरकारला एक मोठा आणि महत्त्वाचा महसूल स्रोत गमवावा लागेल. युएईच्या विपरीत भारत तेलाचा निव्वळ आयातदार आहे. त्यामुळे आपल्याकडे आपले खर्च भागवण्यासाठी विकण्यासारखे मोठे नैसर्गिक संसाधन नाही. आपल्याला आपल्या अर्थव्यवस्थेतून पैसे कमवावे लागतील आणि आयकर त्या प्रणालीचा आधारस्तंभ आहे. भारतातील सरकारची भूमिका देखील खूप विस्तृत आहे. ते केवळ एक सुविधा देणारे नाही, ते सेवा आणि सामाजिक कल्याणाचे एक मोठे प्रदाता आहे. गरिबांसाठी अनुदानित अन्नधान्य आणि गृहनिर्माण कार्यक्रमांपासून ग्रामीण रोजगार हमी आणि शेतकरी मदत योजनांपर्यंतच्या असंख्य कल्याणकारी योजनांचा विचार करा.
या योजना आपल्या लाखो देशबांधवांसाठी जीवनरेखा आहेत आणि सामाजिक स्थिरतेसाठी आवश्यक आहेत. या सर्व उपक्रमांना निधीचा स्थिर आणि लक्षणीय प्रवाह आवश्यक आहे, जो प्रामुख्याने कर प्रणालीद्वारे सुनिश्चित केला जातो. निर्धारित पर्यायाशिवाय आयकर रद्द करणे म्हणजे या संपूर्ण सामाजिक सुरक्षाच्या जाल्याचे विघटन करणे, ज्याचे आपल्या समाजाच्या मोठ्या भागावर खूप गंभीर परिणाम होतील. शिवाय एक विकसनशील राष्ट्र म्हणून आपल्या प्रवासाचा अर्थ आपल्याकडे प्रचंड गुंतवणुकीची गरज आहे. आपण सतत नवीन महामार्ग, बंदरे, विमानतळ आणि ऊर्जा प्रकल्प बांधत आहोत. आपण आपली अर्थव्यवस्था डिजिटल करत आहोत आणि आपली शहरे आधुनिक करत आहोत. यासाठी दरवर्षी मोठ्या भांडवली खर्चाची गरज आहे. करामुळे सरकारला देशाच्या भविष्यात या दीर्घकालीन गुंतवणुकी करता येतात. या निधीशिवाय आपली आर्थिक वाढ थांबेल आणि विकसित राष्ट्र बनण्याचे आपले स्वप्न साध्य करणे खूप कठीण होईल. आपल्या महत्वाकांक्षेच्या प्रमाणात मोठ्या आणि विश्वासार्ह निधी स्रोताची गरज आहे आणि भारतासारख्या देशासाठी त्या स्रोतामध्ये करांचा समावेश असावा लागतो. तर जर पूर्णपणे करमुक्त होणे सध्या भारतासाठी व्यावहारिक पर्याय नसेल तर पुढे काय मार्ग आहे? कमी, सोप्या आणि न्याय्य करांच्या प्रणालीकडे वाटचाल करणे हे ध्येय असावे. आपण हे अनेक धाडसी सुधारणांद्वारे साध्य करू शकतो. आपल्याकडे असलेले सर्वात शक्तिशाली साधन म्हणजे डिजिटल अर्थव्यवस्था. युपीआय सारख्या प्रणालींद्वारे अधिक डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देऊन आपण व्यवहारांना अधिक पारदर्शक बनवतो. यामुळे लोकांना त्यांचे उत्पन्न लपवणे आणि करचोरी करणे खूप कठीण होते. कर आधार वाढवणे म्हणजे अधिक लोकांना त्यांचा योग्य वाटा भरण्यास प्रवृत्त करणे हे पहिले पाऊल आहे. जेव्हा अधिक लोक कर भरतात तेव्हा सरकारचा महसूल कमी न होता प्रत्येकासाठी कराचा दर दर कमी केला जाऊ शकतो. दुसरे महत्वाचे पाऊल म्हणजे सरकारी खर्चात खूप शिस्तबद्ध असणे आणि आपल्या उद्योगांना चालना देणे. आपल्याला खाजगीकरणाकडे बारकाईने पाहण्याची गरज आहे. सरकारने आवश्यक सेवा पुरवल्या पाहिजेत, परंतु काही गैरगंभीर क्षेत्रामधील सरकारी मालकीचे उपक्रम खाजगी कंपन्यांद्वारे अधिक कार्यक्षमतेने चालवले जाऊ शकतात. यामुळे केवळ विक्रीतून महसूल मिळणार नाही, तर सरकारचा आर्थिक भारही कमी होईल. त्याचवेळी मेक इन इंडिया सारख्या उपक्रमांद्वारे आपण जागतिक उत्पादन आणि निर्यात केंद्र बनण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. जेव्हा आपल्या कंपन्या अधिक निर्यात करतात तेव्हा त्यांना अधिक परकीय चलन मिळते आणि अधिक कॉर्पोरेट कर भरतात, ज्यामुळे सरकारचे उत्पन्न वाढते आणि आपली अर्थव्यवस्था मजबूत होते. आपल्याला भ्रष्टाचाराबद्दल प्रामाणिकपणे बोलण्याची गरज आहे. भ्रष्टाचारात गमावलेला प्रत्येक रुपया म्हणजे शाळा, रुग्णालय बांधण्यासाठी किंवा आपले कर कमी करण्यासाठी वापरला जाऊ शकणारा रुपया. भ्रष्टाचाराशी लढण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे, सरकारी प्रकल्पामध्ये पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि कठोर दंड लागू करणे यामुळे देशाचे मोठ्या प्रमाणात पैसे वाचू शकतात.
हे वाचलेले पैसे नवीन महसुलासारखे चांगले आहेत. जर आपण हे गतीचे स्रोत बंद करू शकलो तर प्रामाणिक करदात्यावरील दबाव लक्षणीयरित्या कमी होईल. ही एक कठीण लढाई आहे, पण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि योगदान देणाऱ्या प्रत्येकासाठी न्याय प्रणाली निर्माण करण्यासाठी ही लढाई आपल्याला जिंकावीच लागेल. शेवटी आपण पर्यायी कर रचनांचा शोध घेऊ शकतो. अनेक स्लॅब आणि सवलती असलेल्या आपल्या सध्याच्या प्रणालीऐवजी आपण एक समान कर कर विचारात घेऊ शकतो, जिथे प्रत्येकजण एका विशिष्ट मूलभूत सवलतीच्या मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्नावर समान टक्केवारी कर भरतो. हे समजून घेणे आणि व्यवस्थापित करणे खूप सोपे होईल. लहान व्यवसायांना पालन करणे सोपे करण्यासाठी आपण वस्तू आणि सेवा कर देखील सोपे करत राहू शकतो. करमुक्त भारताचा मार्ग सध्या आवाक्याबाहेर असला तरी कमी कर आणि उच्च वाढ असलेल्या भारताकडे जाण्याचा प्रवास निश्चितपणे शक्य आहे. धैर्य, शिस्त आणि तंत्रज्ञानाचा हुशारीने वापर करून आपण सर्वांसाठी एक मजबूत, अधिक समृद्ध राष्ट्र निर्माण करू शकतो. जय हिंद.